चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जय मल्हार सेना, जय मल्हार मेंढपाळ सेनातर्फे भव्य ढोल बचाव आंदोलन आरक्षणासाठी क्रांती चौक येथे करण्यात आले.
पासून हा चालू असलेला ST आरक्षणाचा लढा, अनेक राज्यकर्ते आले, अनेक पक्षाचे सरकार आले, परंतु आपल्याला फक्त भूलथापाच देण्यात आल्या. आणि हा आता आपला अंमलबजावणीचा सुरू असलेला लढा, त्यात बऱ्याच ठिकाणी आपले समाज बांधव पंढरपूर, शेवगाव, लातूर अशा ठिकाणी उपोषणात बसले होते. त्याचप्रमाणे न्यायालयीन लढाईमध्ये ज्या काही महाराष्ट्रामधल्या आपल्या 6 बांधवांनी धनगर ऐवजी धनगड खोटं सर्टिफिकेट व्हेरीफाय करून घेतलं, खाडाखोड करून, त्यामुळं आपला न्यायालयातला लढा हा आपल्या विरुद्ध बाजूला गेला. आणि त्यासाठीच पुन्हा त्या बांधवांनी ते सर्टिफिकेट रद्द करावं, त्या ज्यांनी व्हेरीफाय केलं, आपण ज्याला म्हणतो व्हॅलिड केलं, असे आदिवासी जात पडताळणी समिती सिडको बस स्टँड या कार्यालयात परवा सुद्धा त्या चव्हाण मॅडमला घेवरा घालून त्यांना सांगितलं, बुवा आम्हाला 2 दिवसात निर्णय द्या. त्या देतो म्हणल्या होत्या, ती आज तिसरा दिवस आहे. तिथंही आपले काही बांधव उपोषणासाठी तिथे बसलेले पंढरपूरून, ते 16 दिवस आणि तिसरा दिवस आहे. ते जर आता ते मागच्या कोर्टाच्या निर्णयानं किंवा वर्गीकरण करून आपल्याला अ ब करता येतं, जसं ST तसं करता येतं शासनाला हे करून, म्हणून आपले जर हे जे दिलेले प्रमाणपत्र आहे किंवा याच्यानी चुकीनं किंवा खोटे नाटक करून धनगड 6 प्रमाणपत्र घेतलेले, त्यातले नाशिकचे 4 आणि संभाजीनगरचे 2, नाशिक सर्व आता सध्या आपल्याला सर्व समाजाला पक्ष संघटना सर्व सोडून एकत्रित येऊन ST आरक्षण अंमलबजावणी कशी होईल याबाबत सर्वांनी एक यावं आणि जे 6 सर्टिफिकेट आपल्याला खोटे घेतलेले ते रद्द करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय मल्हार.
महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आपणा पुढे दोन शब्द मांडतो. आपला आरक्षण हे 1950 साली दिलेलं आहे. पहिली ऑर्डर आहे त्या राष्ट्रपतीच्या सहीची जी ऑर्डर आहे त्यात ओराम धनगर हे 36 नंबरवर स्पष्ट लिहिलेलं आहे. परंतु हिंदी भाषिकांनी धनगर या शब्दाचं हे लिप्यंतर करताना.
आहे.
मागे पहिल्या कॅबिनेटमध्ये आपल्याला देण्यात येईल, परंतु पहिल्या कॅबिनेटमध्ये काही मिळालं नाही, मिळालं नाही. आता समाज ज्या प्रमाणात एकत्रित झालेला आहे त्याला आमचा पाठिंबा आहे आणि त्यासाठीच आपण जे पत्र दिलं, तुमच्या मागण्या लवकरात लवकर हो, नाही तर आमचं सरकार आल्यावर आम्ही लवकर करून टाकू, असं मी सरकार येण्याच्या दृष्टीने आपल्याला सांगू इच्छितो. आणि आपल्याला डॉक्टर साहेबाचा आमच्या पूर्ण याचा पाठिंबा आहे आणि आपल्याला यश मिळेलच अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर खासदार कल्याण काळे साहेबांचा आणि जगन्नाथ काळे साहेबांचा दोघांचाही आभार. पुन्हा जाग्यावर जशाच तसं बसा सगळेजण. चला सरका मागे, चला या मागे सगळे. नाना कुठे प्रकाश. महाराष्ट्रातला धनगर समाज घटनेतील तरतुदीनुसार अनुसूचित जमातीत आहे. असं असताना गेल्या अनेक वर्षापासून या समाजाला आपल्या हक्कापासून या राज्यकर्त्यांनी वंचित ठेवलंय. आमचे काही समाज बांधव गेल्या महिनाभरापासून राज्यात अनेक भागामध्ये उपोषण करतायत, पण त्या घटनेने दिलेलं आरक्षण देण्यासाठी किंवा त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सरकारला वेळ नाही. जे घटनेत नाही त्यांना देण्यासाठी सरकार महाराष्ट्रभर पळतंय. हा धनगर समाजावरचा अन्याय आहे आणि म्हणून आम्ही गेल्या आठवड्यामध्ये ठरवलंय की महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटवायचं. येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर हे सरकार धनगर समाजाला वेगवेगळ्या आदिवासीच्या सवलती दिल्याचं गाजर देतंय, आम्हाला चॉकलेट देतंय. आम्ही ह्या गाजराला चॉकलेटाला बोलणार नाही. महाराष्ट्रातला धनगर समाज हे बिलकुल विसरणार नाही. घटनेनं दिलेलं आरक्षण दिलं तर बरं, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा या निवडणुकीमध्ये धनगर समाज वेगळी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. हा इशाराच या आंदोलनातला आम्ही देतो.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचं आरक्षण देऊ, परंतु अद्याप
देवेंद्रजी फडणवीस साहेबावर तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजानं प्रचंड विश्वास ठेवला आणि भरभरून मतदान दिलं, पण 5 वर्षे मुख्यमंत्री पदावर बसवलेला असताना सुद्धा फडणवीस साहेबांनी धनगरांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला नाही. हे राज्यातल्या धनगर समाजाचं दुर्भाग्य आहे. मी असं सांगेन की तुम्ही आता थापा मारू नका, आता दिशाभूल करू नका. आम्ही आता विसरणार नाही, आम्ही आता त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे धनगर समाजानं ठरवलं.
गोपीचंद पडळकर ते पण सत्ताधारी पक्षासोबत आहे आणि ते पण सांगतात की आम्ही धनगर समाजाला आरक्षण देणारच, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यांच्याबद्दल काय?
गोपीचंद पडळकरांनी आंदोलन करायची गरजच नाही. ते सत्तेतले आमदार आहेत. जर त्यांचं सरकार देणार नसेल, राजीनामा त्यांच्या तोंडावर फेकावा, धनगरामध्ये रस्त्यावर उतरावं त्यांनी, हेच आमचं आव्हान आहे.
आज ढोल बजाव आंदोलन केलं, याच्यानंतर पुढची भूमिका काय राहणार आहे?
यानंतर आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत. आता आम्ही आंदोलन करणार नाही, आंदोलन सुरू आहे, एवढा आठवडाभर आंदोलन राहतील. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही राज्यातले दौरे करणार आणि राज्यातल्या धनगर समाजाला सांगणार की निवडणुकीच्या अगोदर आरक्षण दिलं तर बरं, अन्यथा आरक्षण नाही तर आमचं मतदान नाही, हे सांगत फिरणार आणि समाजाला जागरूक करणार.
उपवर्गीकरणामध्ये तुम्ही बसता अ ब क ड मध्ये?
अबकडाचा विषय कुठे येतो? घटनेनं आरक्षण दिलंय ते द्या, दिल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा, आधी आमचं आरक्षण द्या.
धनगड समाज आणि धनगर समाज या दोन एक बाबी तुमच्या समस्येमध्ये येतात, त्याचं काय सांगता?
हे बघा, भारतीय घटनेची केंद्र सरकारची यादी काढा इंग्रजीमधली, त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीत 36व्या नंबरला धनगड आहे. केंद्र सरकारचीच घटनेची हिंदी यादी काढा, त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीच्या 36व्या नंबरवर धनगर त्यांनीच लिहिलंय. महाराष्ट्र सरकारची यादी काढा अनुसूचित जमातीची, इंग्लिश यादीमध्ये महाराष्ट्र सरकार इंग्लिशमध्ये धनगर आणि मराठी हिंदीमध्ये धनगर, एवढा फरक आहे. आणि या सरकारना, या राज्यकर्त्यांना सर्वांना माहित आहे हे बरोबर आहे. यांची फक्त मानसिकता नाहीये आणि यांची मानसिकता ठिकाणावर आणायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनगर समाज करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव? आपलं नाव? आपलं नाव?
नाव सांगा, नाव.
लहू शेवाळे, मल्हार सेना प्रमुख.